मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग ऐंशी. हो, जब सामने तुम आ जाते हो, क्या जानिए क्या हो जाता है. Wow, it was wonderful talking to you Megha. Pranita रॉयनी digital voice recorder switch off केले. तासभर चाललेला मेघाचा इंटरव्ह्यू प्रणिता रॉयच्या आगामी पुस्तकासाठी. तिच्या बालपणापासून ते व्ही पी ऑफ the इयरचा प्रवास टिपणारा, आयुष्यातले चढ उतार पार करत स्वकर्तृत्वावर नि स्वबळावर यश संपादन करणारी मेघा आज आनंदी होती. I enjoyed too, had a great time. मेघाही मनमोकळं हसलीच. इतने दिन कहाँ छुप कर बैठी थी यार मेघा, ये इंटरव्यू पहले ही हो जाता. प्रणिताचा आनंदी उसासा. हर एक बात का एक सही समय होता है एंड शायद आज के ही दिन हमारे नसीब में मिलना लिखा था. Megha, you mean destiny? Hmm, I feel people meet for a reason. Meeting रूमच्या खिडकीबाहेर नजर स्थिरावली त्याच्या आठवणीत. हे, राजीव भी ऐसे ही बात करता है, एक्झॅक्ट यही वर्ड्स. प्रणिताने डोळे विस्फारलेच. त्याच्या नावावर गालातच बारीकसे हसत तिचा मान हलवतच होकार. Thank God Rajiv ने तुम्हें मना ही लिया इस मीटिंग के लिए. Yes, because of him I am here, credit goes to him. पाणावलेल्या डोळ्यांचा कोपरा अंगठ्यानेच टिपला. I wish Rajiv आज यहाँ होता, दोनों का साथ में एक फोटो ले लेती. I wish, but business travels, he is very busy. कसनुसं हसत मेघाचे डोळे बारीक झालेच. पापण्या फडफडवतच ओलावलेले डोळे कोरडे केले. प्रणिताने कॉफी संपवत टेबलवरील वस्तू गोळा करायला घेतल्या. प्रणिता मॅम, ये बुक कब तक फाइनल हो जाएगी? किंचित उतावीळ आवाज. Why? See, book has thirty chapters, thirty top executive females of India. It will take time. Next year publish हो जाएगी. Okay okay, so if I want to change anything in future, so next six months में मैं आपको बता सकती हूँ ना? मेघाचा अधीर आवाज. बारीकसे हसतच प्रणिताजींनी तिच्याकडे पाहिले आणि मान हलवूनच होकार दिला. प्रणिताजींना खाली गाडीपर्यंत सोडून वर येताना सहजच पावले गार्डनकडे वळली. कठड्यापर्यंत जात समुद्राचा खार वारा श्वासात भरला. कलती उन्हे डोळ्यावर चमकली.
राजीव, आज पंख असते तर अशी भरारी मारून तुमच्याकडे आले असते. खूप आठवण आली तुमची इंटरव्ह्यू दरम्यान. माझ्या आजच्या यशात तुमचाही खूप मोठा वाटा आहे. प्रणिताजी काय म्हणाल्या माहिती आहे? We need more and more Rajiv in this society, industry, business. खरंच आहे. स्त्री सहकारीच्या यशाचा हेवा न करता तिच्या यशाचा अभिमान बाळगणारे राजीव, कौतुक करणारे राजीव, प्रोत्साहन देणारे राजीव. हां, पण आमचे राजीव आम्ही कुणालाही देणार नाही. ते फक्त आणि फक्त आमचे आहेत. प्रणिताजींना फोटो पाठवायचे आहेत, बालपणापासून आजपर्यंतचे, सिलेक्टेड. पुस्तकातील माहितीत बदल करायचे असतील तर? मी मुद्दाम विचारले. सहा महिने आहेत. राजीव, जर सर्व काही आपल्या मनासारखं घडून आलं तर मला मला या पुस्तकात माझ्या नावासोबत तुमचे नाव जोडलेले आवडेल. मेघा राजीव मेहरा. गच्च डोळे मिटत स्वतःलाच हाताने घट्ट मिठी मारली. राजीव, त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहणारी तुमची वेडी मेघा. हो, पंख होते तोड अतिरे रसिया ओ जालिमा. काय हो, गेले दोन दिवस असे अस्वस्थ का आहात? बरेचदा विचारात हरवलेले दिसत आहात. काय मनात आहे बोला की. कविताताई आणि नितीनराव बागेत शतपावली करत होते. रात्रीच्या जेवणानंतर कविताताईच हट्टाने त्यांना खाली घेऊन आलेल्या. अगं तेच जे एंगेजमेंटच्या दिवशी झालं. तुला काळजी नाही वाटली की हे असं पुन्हा घडू शकतं? आपल्या मेघा आणि आर्याला या तफावतीची जाणीव करून देणारी अनेक जण आपल्या आसपासच असतील. किती वेळा त्यांनी ऐकून घ्यायचं आणि का? हिरवळीवर एक एक पाऊल ओढत होते, मनातून हताश. मी तर म्हणते मेघाचं चुकलं. जे राजीव बोलला स्पष्टपणे आणि कडक शब्दात तेच मेघाने बोलायला हवं होतं. आपल्या आर्याने काही मुद्दाम केले नाही, चुकून झाले. कविताताईंचा ठाम आवाज आणि नितीनरावांनी चमकून पाहिलेच. तुला मेघाचा स्वभाव माहीत आहे ना? मीटिंग्समध्ये फाड फाड बोलणारी मेघा अशा वेळी बोलायला बिचकते. आपल्यामुळे कोणाला त्रास नको हे तिचं म्हणणं असतं. आणि मला खरंच आता लोकांच्या बोलण्याची भीती वाटायला लागली आहे. असे किती वेळा मेघाला दुखावले जाणार? भावना विवश होत बेंचवर बसलेच. कविताताईही शेजारी बसल्या.
हे पहा, लोक आहेत ते बोलतच राहणार. तुम्ही काहीही केलं तरी बोलणारच. आपण त्यांची तोंड बंद करू शकत नाही ना? गेले अनेक वर्ष मेघा लग्न करत नाही म्हणून माझ्या भिशी ग्रुपमधील सर्व मैत्रिणी मला टोमणे मारतात. आडून आडून हे सुचवण्याचा प्रयत्न की आपण लेकीवर आर्थिकदृष्ट्या अवलंबून आहोत म्हणून तिचं लग्न लांबणीवर टाकत आहोत. आता अजून एक मुद्दा, राजीव बरेचदा मेघाला घरी सोडायला येतो, तेही काही जणींनी पाहिलंय. त्यावरूनही आडवाटेने शेरेबाजी असतेच. मिस्टर जोशी, हे होतच राहणार आहे, आपण दुर्लक्ष करायचं. नितीन रावांनी उसासा टाकत गच्च मिटलेले डोळे. कविताताईंनी त्यांचा हात हातात घेतला. मेघाच्या आयुष्यात नव्याने सुख प्रवेश करत आहे. तिच्या मम्मीजी पापाजींच्या मनात तिच्यासाठी भरभरून प्रेम आहे. राजीव करोडोंमध्ये एक आहे. आर्या सगळ्यांची लाडकी आहे. हे मेहरा फॅमिलीसारखं आदर्श कुटुंब आपल्याला शोधूनही सापडलं नसतं. ते अलगद ओंजळीत आलं आहे. देवाचं दान जणू. मेघाचा पुनर्विवाह तिच्या मर्जीने, तिच्या पसंतीच्या राजीवसोबत करून देणे, मेघा, राजीव, जिया, आर्या चौघे सुखी होणे, हे एवढंच आपण करायचं. लोकांचा जास्त विचार करायचा नाही. आणि एकदा का राजीव मेघाचे लग्न झाले ना की हीच लोकं बघा आपल्याकडे कौतुकाने पाहतील. राजीवसारखा उत्कृष्ट साथीदार मेघासाठी आपण निवडला. आपण फक्त आपल्या लेकरांची काळजी करूया. त्यांचं सुख, हित एवढेच आपल्यासाठी महत्त्वाचे, हो ना? कविताताईंचे डोळेही ओलावलेच. हम्म. नितीनरावांनी हुंकार देत त्यांचा हात घट्ट धरून ठेवला. आयुष्याची चार दशकांची सोबत. कधी एक खचणार तर दुसऱ्याने खंबीर व्हावे. कधी एकाच्या मनी शंका तर दुसऱ्याने समजवावे. एकमेकांना खंबीर साथ देत चाळीस पावसाळे सोबत जगलेले, आयुष्याचे चढ उतार पार करत इथपर्यंत पोहोचलेले नितीनराव अन कविताताई. दोघांच्याही मनी एकच विचार, अशीच साथ राहू दे. जियाच्या नकळतच तिच्या सरप्राईज बर्थडे पार्टीचं प्लॅनिंग करणारी आर्या, मेघा, दादीजी आणि आजी तिघींना हाताशी आणि तिची अमाप कल्पनाशक्ती. जियाशी सहज बोलता बोलता आपले बेस्ट फ्रेंड्स कोण आहेत याची यादी बनवली गेली. तिला आवडणाऱ्या खाद्यपदार्थांची माहिती काढायची कामगिरी मेघाकडे सोपवलेली. पार्टीची थीम काय असावी यावरही मम्मासोबत गहन चर्चा झाली, गुगल भाऊंना मदतीला घेऊन. इन्व्हिटेशन कार्ड्सचे प्रिंटआउट्स काढून स्वतःला जमेल तेवढ्या सुवाच्य अक्षरात त्यावर नावे लिहिली गेली. जियाच्या नकळतच शाळेत एकेकाला वेगळे वेगळे गाठून ती कार्ड्स त्यांच्याकडे सोपवली गेली.
ही सरप्राईज पार्टी आहे, जर जियाला कुणी सांगितलं ना तर बघाच, अशी धमकीवजा विनवणी आर्याने सगळ्यांना केली. अंकलशी रोज बोलणे होणे शक्य नव्हते, पण यावेळी आर्यानेही समजून घेतले. अंकल बिझी आहेत हे मम्मालाच समजावून सांगितले. तरीही पार्टीचे अपडेट मेसेज करून कळवणे सुरूच होते आणि कधीतरी येणाऱ्या कॉलमध्ये त्यांच्याकडूनही अप्रुव्हल घेणे हेही नित्यनियमाचे झालेले. तुला जे हवे ते कर, अशी मुभा आर्याला मिळालेली आणि मॅडम जोरशोरमध्ये तयारी करत होत्या. जियाला कळू न देता हे सर्व प्लॅनिंग करणे महाकठीण काम, पण आर्याने ती जबाबदारी शिताफीने सांभाळली. त्या दिवशीच्या मिडनाईट कॉफीनंतर पुन्हा काही तो योग आला नाही. दोघेही आपापल्या व्यापात बिझी आणि दोघांमधील पंधरा हजार किलोमीटरचे अंतर अन तेरा तास तीस मिनिटांचा टाईम डिफरन्स. इकडची मध्यरात्र ती तिकडची कामाची वेळ आणि तिकडचे रात्रीचे निवांत क्षण म्हणजे सुप्रीम हाऊसमधील युद्धपातळीच्या कामाचे तास. सांगड घालणे कठीण होते. कधीतरी कॉल, मेसेज अन मेलवर होणारे संभाषण, ऑफिशियल आणि पर्सनलही. तरीही रोज फोन झालाच पाहिजे, रोज एकमेकांना पाहिलेच पाहिजे हा अट्टहास नव्हता. अमेरिकेतील जगप्रसिद्ध कॉर्पोरेशन्सना दिलेल्या भेटींचे डिटेल्स यायचे. नवीन कॉन्ट्रॅक्ट्सची बातमी सुप्रीम हाऊसमधील आनंद द्विगुणित करून जायची. प्रकाश सरांच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून मेघाही खुश होती. तिच्या सुप्रीम योद्ध्याला हरप्रकारे मदत करण्यास सज्ज होती त्याची वॉरियर क्वीन. जसजशी अठ्ठावीस तारीख जवळ येत होती हिची अस्वस्थता वाढत होती. तरीही स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न, कामात डोके बुडवणे अन जियाच्या बर्थडेचा विचार करणे. अठ्ठावीसला जियाचा बर्थडे आहे. मेघा, तू करणार ना सेलिब्रेट? जियाची लाडकी आंटी आहेस. हे खास गिफ्ट तिच्यासाठी आहे ना? राजीव येणार आहेत. अठ्ठावीसच्या आधीच येतील. त्यांनी प्रॉमिस केले आहे. रोज स्वतःला समजावत होती. मनातील चलबिचल हसऱ्या मुखवट्याआड दडवत होती. See Arya, I met genius. राजीवचा message. Artificial intelligence संदर्भात असलेली कॉन्फरन्स. जगभरातून आलेले सीईओ आणि टॉप एक्झिक्युटिव्स. त्यात निमंत्रित म्हणून सहभागी होताना मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनच्या बिल गेट्स सोबत झालेली भेट. काही मिनिटांचीच, पण अभिमानास्पद क्षण. माझ्या मुलींसाठी एक फोटो. राजीवने केलेली रिक्वेस्ट आणि त्यांनी हसतच मान्य करत मुलींची विचारलेली नावं. आर्या आणि जियासाठी आनंदाने काढून घेतलेला सेल्फी या क्षणी मेघाच्या मोबाईलवर झळकला अन तिचे डोळे विस्फारलेच. राजीवजींसोबत बिल गेट्स? मी स्वप्न पाहत नाहीये ना?
जोरात आर्याला हाक मारून कौतुकाने फोटो दाखवला. आर्याच्या चेहऱ्यावरही क्षणभर आश्चर्य अन तिने अंकलना ऑडिओ मेसेज पाठवला. अंकल, it's great की तुम्ही बिल गेट्सना भेटलात. Thank you Mister Bill for this picture. But uncle, I am sure Bill Gates पण तुम्हाला भेटून हेच म्हणाले असतील, see, I met genius and extraordinary Rajiv Mehra from Supreme Group India. Proud of you uncle, lots of love. तिच्या आवाजातील कौतुक अन अभिमान ओसंडून वाहत होता. मेघा थक्क होऊन तिच्याकडे पाहत होती. ती जशी आली तशीच रूममध्ये पळून गेली. तिचा मेसेज ऐकत राजीव मान हलवत मंद हसतही होता अन डोळे तर कधीच पाणावलेले. हे, रेडी ना? Everything is ready? He will reach here any time. Lights off, silence! Ramesh ओरडला. समीरचा तिसावा वाढदिवस जय्यत साजरा करण्यासाठी मेघाने खास अरेंज केलेली सरप्राईज पार्टी. समीर आठवडाभर सॅन फ्रान्सिस्कोला गेलेला आज परतणार होता. आतुरतेने वाट पाहणारे मित्रमंडळ. अर्धवट उघड्या दारातून तो बॅग ढकलत आत आला. अचानक लागलेल्या लाईट्स आणि मित्रांचा कल्ला. Surprise! What nonsense is this? अक्षरशः किंचाळला. सर्व स्तब्ध. समू, it's your. Megha पुढे काही बोलेपर्यंत ग्रेट, एव्हरीवन is enjoying. अत्यंत खोचक अन रागीट स्वर. समीर, लिसन. तिने पुन्हा पुढे होत हात धरण्याचा प्रयत्न केला अन त्याने झटकला. My company is in loss. I lost two major contracts and you are celebrating your promotion. Great. त्याचे शब्द चाबकाप्रमाणे घाव करत होते अन तिचे डोळे पाणावलेच. समीर, it's your. रमेशही पुढे झालाच. Shut up, just get lost everyone, or I think you should enjoy. माझ्यामुळे तुमच्या सेलिब्रेशनमध्ये प्रॉब्लेम नको, मीच निघून जातो. मेघाकडे जळजळीत कटाक्ष टाकत बॅग तिथेच फेकली, कारची चावी उचलली आणि निघून गेला. नक्की काय घडले हे समजेपर्यंत तो नजरेसमोरून नाहीसा. मित्र धावले मागे त्याला समजवायला. मेघाही पार्किंगमध्ये पोहोचेपर्यंत तो कार घेऊन गेलेला. समीर! तिची शेवटची हाक त्याच्यापर्यंत पोहोचली नाही. डोंट वरी, एक घंटे में आ जाएगा. Once he is cool down. तुम्हें पता है ना, वो ऐसा ही है.
हमसून रडणाऱ्या तिला त्याच्या मित्रमैत्रिणींनी समजावण्याचा केलेला निष्फळ प्रयत्न. सेलिब्रेशनला काहीच अर्थ उरला नव्हता. उत्सवमूर्ती निघून गेलेला. मित्रमंडळही परतले आपापल्या घरी. ती कपाळाला हात लावून अश्रू पुसत बसलेली. समीर, हे माझ्या प्रमोशनसाठी नव्हते रे. तुझा बर्थडे आहे, विसरलास का? तू गेले वीस बावीस तास फ्लाईटमध्ये आहे, कसं विश करणार? म्हणून हे सरप्राईज होतं रे. दोन दिवसांपूर्वी तर अनाऊन्स झालं माझं प्रमोशन, पण तुझ्यासमोर माझ्या प्रमोशनचं काय घेऊन बसलास? आणि माझं प्रमोशन तर तूच साजरं करतो ना नेहमी, जंगी पार्टी देऊन. तुझ्याशिवाय सेलिब्रेशनचा विचार तरी करेन का? तुला कितीदा समजावले, असा डोक्यात राग घालून घेत जाऊ नको. आणि अरे कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील रे. तुझा मूड ठीक करण्यासाठी हा प्रयत्न होता. तुलाच तर हे पार्टी आणि सेलिब्रेशन आवडते. तुझेच मित्र आलेले, हे माझ्यासाठी नव्हते रे. कसं समजावू? प्लीज लवकर ये रे, जीव कासावीस होतोय. मोबाईलवर कॉल करण्याचा प्रयत्न केला, स्विच ऑफ. रडत थकून सोफ्यावरच कधी झोप लागली ते समजलेच नाही. रात्री दोन वाजता लँडलाईनची रिंग, पोलिसांचा phone. Sameer Iyer, accident, hospital, असंबद्ध शब्द कानांवर. पायातले बळच नाहीसे झालेले. तरी हॉस्पिटलमध्ये आहे तर सुखरूप असेल ही वेडी आशा. घाईतच त्याच्या मित्रांना केलेले फोन. त्यापैकी एक जण तिला घ्यायला आला. हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत देवाचा धावा अखंड. धडपडत डॉक्टरांजवळ पोहोचली. पोलीसही होतेच. बाणेरगट्टाकडे जाणाऱ्या हायवेवर झालेला ॲक्सिडेंट. गाडी ऐंशी ते शंभरच्या स्पीडला होती. स्टेअरिंग व्हीलचा सुटलेला तोल. डिव्हायडरवर आपटून उलटली विरुद्ध दिशेच्या रोडवर आणि समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने फरफटत नेली. पर्समध्ये ड्रायव्हिंग लायसन्स मिळाले आणि तुम्हाला फोन केला. पोलिसांनी दिलेले स्पष्टीकरण. तिचे हातपाय लटपटत होते. घशाला कोरड, अश्रू गोठलेले. So how is he? He will be okay ना? डॉक्टरांकडे आशेने पाहत उच्चारलेले अस्पष्ट शब्द. हॉस्पिटल रूमचे दार डॉक्टरांनी उघडले. स्ट्रेचरवर पांढऱ्या कापडात लपेटलेला देह. ती कोलमडणारच होती की नर्सने धरून ठेवले. We lost him on the spot. पोलिसांचे शब्द. समीर! आर्त किंकाळी अन ती जागीच कोसळली. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.